नंबर 8 वर धर्मवीर भाग 2 मधलं गाणं एक पोझिशन खाली आहे. सहा धर्मवीर, सुखविंदर सिंगचा आवाज, विश्व जोशी यांचे शब्द, अविनाश विश्वजीतचं म्युझिक. आणि नंबर 7 वर संगीत मानपमधलं गाणं 4 पोझिशन वरती गेलेलं आहे. दिले शंकर महादेवन, अवधूत गुप्ते, आर्य आंबेकर, अस्मिता चिंचणकर यांचे आवाज, कृष्णाजी खाडिलकरांचे ओरिजिनल शब्द आणि शंकर एहसान रॉय यांचं संगीत. तुम्ही ऐकताय मिर्ची टॉप 20 मराठी. मी आहे आरजे ज्ञानेश्वरी आणि अनप्लग्ड मध्ये कुठला आवाज असणार आहे?
हा, ये या.
बॅगा भरून ठेवल्या.
ठेवतेस का ते पिशवी? बघ ते पिशवी.
बस की.
जय श्रीराम. पांडुरंगा गोंधळी महाराजा गतिस्तम गतिस्तम तुम्ही का भवाने आत्मे शरणे तुम्ही का भवाने बसा. देवाने एवढीच ना सुख पोचवू देस महाराजांना, आम्हाला काय अपेक्षा नाही.
काय आत नाही दिसते की?
जय श्रीराम. मला काय वाटलं आणि
दार लावून.
मी माझ्या देवाला दरबार चालले धाडशे.
उतर उतर.
या.
लय आणि ती भाकरी घेऊ का मग?
नको, चल चल.
नको तिथं.
खायला तुला.
नंतर खातो की, नंतर खाते की.
गाडी का खाता?
चला, बाजूला व्हा.
सदा सर्वदा योग तुला घडावा, तुझे कारणे ते माझा फळावा, पेशे नको गुणवंता अनंता, प्रभू नायका मागणे चाता, जयाच्या जनी धर्मनामात झाला, जयाने सदा वासना मात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती, ज्या ज्या तळी जाई मन माझे, त्या त्या तळी रूप तुझे, महाराज की जय. सगळ्याच मध्ये जाते पैसे. आणि आमच्या मनीच्या पोरग्या जाणे, ते पोरग्याला लय मार्क पडली ती का कराडला गेले या कराड.
ओके.
या, छान आहे.
लांबपर्यंत आहे माझं.
खरं सगळं.
पासून आलती मी राणी पातून, कवट्यापासून तिच्या मागोमाग त्यांच्या पुढं. आमची लक्षात तर लय आली होती, मी प्रवास करून आली.
काय लिहिलंय?
100 किलो आहे.
57 म्हणजे इथून अजून सांगली.
हा.
इथून सांगली एवढं अजून घरापासून.
काय काय मग गाडला नाही इथंच काय?
चालत लई लांब असेल.
बोलले ना बाहेर.
मग कशाला?
चल मग असं म्हणून म्हणतो.
मागच्याला गाडी इथं लावली त्याने.
पुन्हा लाव म्हणतो ना. तू ह्या वाटेने आलायस. ह्या वाटेने मस्तीच नाही. तेव्हा कोण दिलं या बघा बघा तेव्हा ते श्रीराम जय राम जय राम. मुलकाची महाग आहे ती. तू घेऊन बघ.
ओके, एक नंबरचे. इथं आत आहे बघ.
उघडवा आत आहे.
गाडी जाऊ दे काय आत मग?
आजचा गाईड.
कशाला?
गाडी
अरे मस्त तकड पुढे जाव्या रामापाशी गाडी इथं नको, चल नीटच.
बरं बरं.
आधी राम मंदिरात जाऊन ये, काय वहिनी चालायचं हा?
10 रुपये द्यायला.
हो, इथं गाड्या लावायला लागली रे.
इकडं लाईन लागली होती गेल्या वेळी.
हां.
ही बघ प्रसाद कसा आहे. ह्याचं सगळं आहे गोडवा. श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय. पालखी जाते बघा, इथनं पालखी जाते.
हो, इथे गेट आहे.
हा, हे इथे गेट आहे बघा. आता जा, चला चला पुढे चला, रामाला जाऊन या.
ड्रेस बघ किती छान आहे.
बाय काय जाते गोंधळ मारायला.
हे बघ, अगं जत्रा आहे वाटतं इथली.
आज कुठली जत्रा काय लाग मुलखाच महाग आहे उतर कळत तुला.
काय?
होय, लय महाग असते इथं.
इथं मी बघडले दवाखाना आहे का मोठा. वहिनी वहिनी हो का दवाखाना मला पुढं. इकडे दवाखाना आहे सरकार फ्री माणसांचा. हो, इथं दवाखाना आहे सेंटर दवाखाना. मग दादा तिकडं आणलं की नाही तू पुन्हा इकडे देवापाशी घाल, दवाखान्यापाशी गाडी तुझी आणि मग देवाला जाऊया. शेवटचा ताप ही बघ मला इथे गावती मला शकली
थांब थांब.
हा,
गेल्या वर्षी. होय भाई, फोन लागना
त्या गेटावर.
इथपर्यंत गर्दी असतात ती, त्या गेट पासून ह्या गेट पर्यंत.
इथपर्यंत. ही बघ ही बघ, हो पालखी झाल्या. आहे आहे अगदी बारी आई शपथ लय भारी. आता मधनं यायचं आपण ह्या गेटमधनं यायचं पुन्हा. श्रीराम जय राम जय जय.
काय नाही ते आहे इकडं.
अगं वर्ष नव एकच दुकान आहे त्यांची.
हेच हेच आत हेच घेऊन जायचं असतं ग शिदा. घड्याळाचं कोण दुकान लावून का?
काही द्वारा घ्यायचं तुला घ्यायचा तांबडा आणि देवापाशी न्यायचं, पायावर लावायचं आणि घालायचं.
हा हा, जाताना घेऊन जाऊया.
रामापासून येऊया आधी.
हा,
जय श्रीराम. आम्ही तकडे होतो धायवड वहिनी, ही इकडं आली ती. आम्ही हो काय इष्टी असेल द्या. हा टाप करत ना असं दैवडला.
इकडं पण आहे.
ही मेन गेट आहे.
ही मेन गेट इथपर्यंत लाईन येता.
गेट. तरी म्हणजे त्या वाटणे यायचं, ह्या वाटणे आली. हाय ग हाय, मंदिर इथंच आहे. जय श्रीराम. इथं पालखी त्या बघ. तरी म्हटलं मी श्रीराम जयराम आलो. लय बोळात नाही, एका बोळात नाही म्हणलं तर त्या बोळात नाही यायचं. ह्या हा
हां,
हो का? हाय का तुमचं बघा मारुतीचं मंदिर. तर ह्या बोळात नाही यायचं, त्या बोळात आलो.
चला चला.
चला
गाडी येते की आत.
तो इथनं घेतलं बघ.
इकडं.
निवांत होतो या.
तिकडे गेल्यावर इथं नाही.
रामाला फुल हे जय श्रीराम. तिला
छकुले मी घेते, थांबा. या दोघीत होते.
बघ कशाच्या मूर्त्या मारुती आहे. जय श्रीराम. काय जय श्रीराम. बघ मूर्ती ग किती छान आहे त्या आई शपथ. भारी केले का?
प्रे टाकतो मग मी काढते करते.
दोन दवाखाना पण बंद इथं देवाने दिलं काय तर असू दे. मला इंडिया लावते पुरी लावते त्यांची मूल पण पडते बघ महाराजांची. ते महाराजांची पुरी आई शपथ. महाराजा तिची पुरी आहे.
बघा.
किती वर्ष आहे बघ तू वाच.
नको.
फुलबाई तू कुठं त्यांची लुगडी बघ बघ तुला अजून नाही लावते म्हणून म्हणतो तुला इकडे धावते आज पटल्यापाशी.
चल त्यांची.
ही बघ आंधळी बाई करून घेतली. आंधळी बाई करून घेतल्या ग महाराजांना आटपाडच्या गावातले. ती पात्र बघ कवाची आहे ती किती वर्षाची महाराजांची. तुम्हाला सांगते अजून लय आहे तुम्हाला धावते. मला वाचायचं नाही पण तुम्हाला आज पुन्हा एक महाराज लावते. नाही म्हणजे नाही. तुम्हाला दाखवते आणखी. हे बघ, ही तुळशी महाराजांची तुळस, ही जी रामाची ही तुळस तिथं पण येते. धावती का तुम्हाला? तुम्हाला वाचा येते म्हणून तुम्हाला धावा लागलं इकडे. तुला धावते मूर्ती धावते तायडे. तीर्थ सगळं देवापाशी आहे इथं, कुठलं नाही असं नाही.
तुम्ही गाईड चांगलं सांगते, चला.
हा
गाईड आहे तुम्ही आज आमचा.
फोटो काढा हो या पांडुरंगाची वाट लावली भक्तीची. हे बघ हे. हे महाराज हिरीतनं निघाले बघा. उखोलताना महाराज मूर्त्या हिरीतनं निघाल्या. किती भारी आहे बघा इथं. छान छान आहे. अहो वा जय श्रीराम. ही छान ही मेडम आहे बाबाची.
कुठे पैसे हळदी कुंकू वाहू नये म्हणून.
असू दे. तवी काय हे गारची महाराजांची गाय आहे.
ते आता इथनं चालू झाले मंदिर, ते सगळं बघत डोकं फिरेल बघा आता भांडी त्यांची. हा अरे हे घे महाराज, दर्शन महाराज माझा. हे का मी गुरु केला हे होता बघा दर्शन महाराज. मंदिरात ह्यो म्हणला तू किती पण झटलीस तर तुला पैसे मिळणार नाही. तसं जे भाषण आहे दर्शन महाराजाचं देवळा. काय ते जरा बघू दे. तर महाराज कैलासला गेले तर बायकाला लागले. हो इथनं हो, पुढे चाललाय बरं चटणीचं गोळं खायला बायका गेला तुम्ही जाऊ नका म्हणून महाराजाला अनुभव चाललाय.
कुठं?
ऐक. हा होय, सगळीकडे आली जाऊन दिलं नाही त्यात पण दिसत नाही.
इथं वय?
एक महाराज आहे हो इथं पण का बघ महाराज सर पाय पडायला बायका सगळे जाऊ नका म्हणून.
श्रीराम श्रीराम. खाली दिले की सगळं.
पालखी आता गेली तिकडे. मला वाचायला म्हणून इकडे जायला ते लोक माहिती आहे तुला येत आहे होती गावाला.
बेंगलोरला ह्याला इकडे ठेवली.
हा
हम्म?
कागवाड रोडला.
काय
कोणी दिलेलं आहे का प्रेझेंटेशन?
नाही नाही, आहे की मंदिर एवढं ठिकाणी.
एवढ्या ठिकाणी.
ती बघ.
हा, जागोजागी राम मंदिर स्थापिले.
हो, 120 वर्षाचा गाडी आहे ही वस्तू कशी जपली असेल.
हं.
आपण एक लगेच टाकतोय हो बघ. पहिले 120 वर्षाच्या लहानपणाचा एक कोणतरी महाराजच्या ही वस्तू कशी जपली आपल्या लोकांनी, गावकरी लोकांनी. रामाचं मंदिर पहिले अशा मूर्त्या होत्या, आता सगळं बदललंय. मूर्त्या बदलल्या, इमारती बदलल्या. ते काठी पण आहे महाराज.
हं?
आ
महाराजांच्या हस्ताक्षरातील काही पत्र आहेत बघ, ही बघ की कसले.
होय होय होय, त्यांचीच आहे बघ. कशी ठेवली चुकून आता यायला लागते वाजतंय.
श्री ब्रह्मानंद महाराज यांच्याकडून आलेली काही पत्रे.
ती जागेवर पाणी पेट पेते गारेज आहे ताकद किती महाराज सांग. तू भरड ठेवायचं ठेवायचं बाहेर ठेवायची बरं पेट पाणी पेते मग ते फक्त महाराज आहे ताकद.
जय श्रीराम.
1845.
बघ.
2 वाजता आलो. जय श्रीराम. मी पुन्हा येणार आहे, तुम्ही सगळं जाणार आहे. ते मारुती पाय पण जायची आळी झाली तिथं मारुती ह्याच्यात गेला शेपटात ओळखून ते तुझा त्रास त्याला वहिनी गुरुवार बाजार भरतो या. जय श्रीराम. खंडोबा लावते आपला.
छान आहे.
हा, काय म्हणता?
इकडे बघा आपल्या पुढं.
<laughs> जय हनुमंत. बघा, इथनं गेला या इकडे आत गोड्या तिच्या मागटनं गेलाय महाराज.
हम्म. हम्म.
लिहिलं होतं, वाचकी.
हम्म.
देवाचं म्हणते पांडुरंग, खंडोबा, काळदेव, भैरूदेव.
सिद्ध खरं शांतता किती असते ना देवाच्या ठिकाणी, असं जरा असं वेगळंच काहीतरी वाटतं, प्रसन्न एकदम.
किती भारी, आज जाऊन बघ, किती भारी मंदिर आहे. म्हणजे पाय दुखते बघ. बघ बाबा, काळ भैरवा काय
सगळे याच आहे की.
मग चढून चढून म्हणून भाकरी खायला लागते ते म्हणते रे. ते आज रविवार आहे. <laughs>
वाव.
जय श्रीराम. गणपती आहे बघ, वाघा बसलाय. जय श्रीराम. गणपती ठेवल्या कोणी हो सगळी देवाला.
हम्म.
कुठं? आता कोणी नाही झालं. बघ इथं आली. नाही नाही बघा. वाचे गणपती आता फुल दिले गुलाबाचं, फुलाला असू दे. छान या.